श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणूक 2025 उमेदवारी अर्जाचा जोरदार वर्षाव. जत नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक 2025साठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या सातव्या दिवशी तब्बल 28 अर्ज दाखल झाले असून आज अखेर एकूण अर्जाची संख्या 83वर पोहोचली आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले. रविवार असूनही निवडणूक आयोगानं कार्यालय सुरू ठेवली, त्यामुळे सकाळी 10 पासून हलगी ताशाच्या निनादात उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं निवडणूक कार्यालयाकडे दाखल होताना दिसले. आज दाखल झालेले नगरसेवक पदाचे अर्ज प्रभाग व पक्षनिहाय: प्रभाग क्रमांक 8 सुवर्णा दीपक पाटणकर अपक्ष, प्रभाग क्रमांक 7 नाईकवाडी सोहेब अब्दुल रशीद काँग्रेस, प्रकाश कृष्णा वनमाने काँग्रेस, योगेश पांडुरंग मदने शिवसेना शिंदे, प्रभाग क्रमांक 6 विक्रम दादासो ढोणे रासप, संजय महादेव शितोळे अपक्ष, एक राष्ट्रवादी अर्ज, राघवेंद्र गंगाराम चौगुले अपक्ष, अनिकेत विठ्ठल मोटे शिवसेना शिंदे, मनीषा सचिन माने काँग्रेस, शारदा अरुण कनसे राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 2 आसिफ मेहबूब सय्यद अपक्ष, गौरी प्रशांत पाटील राष्ट्रवादी, वीना शंकर तंगडी भाजप, प्रमोद सदाशिव हिरवे भाजप, महादेव रामू कोळी काँग्रेस, प्रवीण महादेव कोळी काँग्रेस, शरणप्पा तमन्ना अक्की राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 3 धनश्री मनोहर पवार राष्ट्रवादी, प्रभाग क्रमांक 5 अमित बाबुराव दुधाळ शिवसेना UBT, Balasaheb Shivgonda Tangadi Congress. प्रभाग क्रमांक 4 तस्लीम जिलानी जमादार BSP, Rizwana Asif Makhandar BSP, Subhash Kuwar Kamble Bhajap, Nilabai Krishna Koli Congress, Santosh उर्फ भूपेंद्र कांबळे काँग्रेस, सुरेखा महादेव कोळी काँग्रेस, नजमा अजित सत्ती. आजची मोठी राजकीय हालचाल: राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस, राष्ट्रीय समाज पक्ष या सर्व पक्षांनी आज शक्ती प्रदर्शन करत आपल्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले. उद्या अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. उद्या सोमवारी मोठ्या राजकीय शक्ती प्रदर्शनाची चिन्ह दिसत आहेत. भाजप नगराध्यक्ष उमेदवार डॉक्टर रवींद्र अरळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत अर्ज भरणार आहेत. काँग्रेस नगराध्यक्ष उमेदवार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या उपस्थितीत अर्ज भरणार.
आतापर्यंत नगराध्यक्षपदाचे अर्ज डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी भाजप, सुरेशराव शिंदे राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, सलीम गवंडी शिवसेना शिंदे, अमित दुधाळ शिवसेना UBT, Navnath Pawar अपक्ष, मल्लिकार्जुन हत्ती अपक्ष. 18 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जाची छाननी होणार आहे. सर्वांनी आचारसंहितेचं पालन करावं असं निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर यांचे आवाहन आहे. BBM news network, सतत अपडेट्ससाठी जोडलेले रहा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.